नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा जिल्ह्यातील पाचशे छत्तीस प्रशिक्षणार्थ्यांच्या स्वाक्षऱ्या असलेले निवेदन दोनशे प्रशिक्षणार्थ्यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून दिलेलं आहे आणि या कार्यालयात सादर केल्यानंतर बघा जिल्हा कोणता आहे, छत्रपती संभाजीनगर इथल जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी पाचशे छत्तीस जणांनी स्वाक्षऱ्या करून हे जे निवेदन आहे हे देण्या देण्यात आलेलं आहे. कशाबद्दलचं, की आमचे जे वेतन आहे, आमचं जे विद्यावेतन आहे ते आम्हाला तात्काळ मिळण्याबाबत, आणि त्यानुसारच आता हे जे परिपत्रक आहे हे काढण्यात आलेलं आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जिल्हा कौशल विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मालजीपुरा स्टेशन रोड, सं छत्रपती संभाजीनगर, तर यांच्यातर्फे हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि बारा सहा दोन हजार पंचवीसचं हे लेटर आहे. तुम्हाला ही तारीख दिसत असेल. तर प्रति कुणाला देण्यात आलेला आहे बघा, मान्य उपायुक्त कौशल विकास रोजगार व उद्योजकता विभागीय उप आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर विषय काय बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचे तात्काळ वि विद्यावेतन करण्याबाबत. तर बघा, तात्काळ विद्यावेतन करण्याबाबतचं हे परिपत्रक पत्र पाळ काढण्यात आलेलं आहे आणि संदर्भ कोणता दिलेला आहे की जे पाचशे छत्तीस विद्यार्थ्यांनी जे सह्या केलेलं जे लेटर आहे ते देण्यात आलं, त्यानुसारच हे जे पत्र आहे हे काढण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री युवा प्र कार्य प्रशिक्षणार्थी छत्रपती संभाजीनगर यांचे निवेदन दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस. तर याच्यानुसार हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि तात्काळ विद्यावेतन देण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महोदया, उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून सादर करण्यात येते की जिल्ह्यातील पाचशे छत्तीस प्रशिक्षणार्थ्यांच्या स्वाक्षऱ्या असलेले निवेदन सुमारे दोनशे प्रशिक्षणार्थी प्रत्यक्ष उपस्थित राहून दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी या कार्यालयात सादर केले आहे. बघा, संदर्भीय निवेदनामध्ये प्रशिक्षणार्थी माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते मे दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यावेतन झालेले नसल्याचे नमूद केलेले आहे. बघा, जे निवेदन देण्यात आलेलं आहे त्यामध्ये जानेवारीपासून ते मे या महिन्यापर्यंतचे जे विद्यावेतन आहे ते दिलेले नसल्याचे त्यांनी नमूद केले आहे. तसेच माहे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मे दोन हजार पंचवीसपर्यंतचे हजेरी पत्रक अपलोड करण्यासाठी दिनांक दहा व अकरा दोन हजार पंचवीस बघा दिनांक दहा व अकरा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयास अनुसरून वेब पोर्टलवर करण्यात आलेल्या बदलाच्या अनुषंगाने S S C board certificate, domicile certificate, highest education certificates तसेच महिलांबाबत नावात बदल असल्याचा पुरावा, विवाह विवाह नोंदणी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे अपलोड करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. सदर कागदपत्रांपैकी जिल्ह्यातील बऱ्याच प्रशिक्षणार्थ्यांकडे डोमासाईल सर्टिफिकेट व विवाह नोंदणी प्रमाणपत्र आज या घडीला उप उपलब्ध नाही. त्यामुळे या योजनेअंतर्गत रुजू झालेल्या सर्व प्रशिक्षणार्थी यांना डोमेसाईल सर्टिफिकेट व विवाह नोंदणी प्रमाणपत्र सादर करण्यास एक महिन्याचा वेळ देण्यात यावा व तोपर्यंत माहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन दोन हजार पंचवीस या महिन्याची हजेरी अपलोड करण्यास मान्यता देण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आहे. सदर प्रशिक्षणार्थ्यांचे विद्यावेतन आठ दिवसात अदा न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा संदर्भीय निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. तर बघा, जे नोंदणी प्रमाणपत्र आहे, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेट हे अपलोड होत नाही आहे. त्या त्यानुसार हे जे कागदपत्र आहेत याचा जो पुरावा आहे, विवाह नोंदणी आणि डोमासाईल सर्टिफिकेट हे जे आहेत हे काही विद्यार्थ्यांच्या जवळ नाही आहे, उपलब्ध नाही आहेत आणि म्हणून ते अपलोडसुद्धा करू शकत नाही आहेत. त्यासाठी त्यांना एका महिन्याचा वेळ देण्यात यावा असं या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. त्यानंतर जान माहे जानेवारी पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या महिन्याची जी हजेरी अपलोड आहे ती अपलोड करण्यास मान्यता देण्यात यावी याचीसुद्धा या या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. एस आर वराडे सहाय्यक आयुक्त यांनी हे लेटर काढण्यात आलेलं आहे, कारण की यांच्याकडे सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी संदर्भाधीन जे निवेदन आहे ते पाठवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतरच हे पत्रक काढण्यात आलेलं आहे. तर बघा, जानेवारी ते मे महिन्यापर्यंतचा जो विद्यावेतन आहे ते लवकरात लवकर देण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.